आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना विनंती करते की आम्हाला मार्गदर्शन करावं.
आजच्या कार्यक्रमाला ज्यांचे विचार आता तुम्हाला ऐकले ते कर्नाटकचे मंत्री नामदार शिवानंद पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी खासदार विशालदादा पाटील, यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले ते श्री जयंतराव पाटील, या ठिकाणी आता ज्यांचं आगमन झालं ते माजी खासदार संजय काका पाटील, आमदार अरुण लाड, आमदार रोहितदादा पाटील, आमचे जुने सहकारी विलासराव जगताप, या ठिकाणी अनेक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांची नावं मी आता घेत बसत नाही. मला आठवत आहे की एकदा कधीतरी वसंतराव पाटील यांच्या आग्रहाने या भागात माझी एक भेट झाली होती आणि माझ्या या सगळ्या भेटीमध्ये दुष्काळी भाग आणि पाण्याचा प्रश्न या संबंधी आमच्या भेटीमध्ये अतिशय आग्रहाने कुणी भूमिका या ठिकाणी मांडली असेल तर वसंतराव काका यांची आठवण ही मला करावीच लागते. कर्नाटक राज्य शेजारचं राज्य, आम्हा सगळ्यांचे साथी आहेत. अनेक लोक आम्हा लोकांचे विचार होते. मला आठवत आहे की माझ्या सुरुवातीच्या काळात महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना 1958 आणि त्या कालखंडामध्ये रामकृष्ण हेगडे, देवराज अरसू हे आम्हा लोकांचे मैत्रीचे धागे होते.
देवराज अडसूळ हे शेतकऱ्यांच्या सुखदुःखाची समजूत होणारे एक आगळे वेगळे नेते होते. आणि रामकृष्ण हेगडे किती संकट आली तर त्या संकटावर मात करून आपलं राज्य पुढे कसं नेता येईल याचा अखंड प्रयत्न हा त्यांच्याकडून त्या कालखंडामध्ये होत असे. आणि त्याच वेळेला महाराष्ट्रामध्ये दोन आमचे अतिशय ज्येष्ठ नेते की ज्यांनी कार्यकर्ते उभे केले, कार्यकर्त्यांना शक्ती दिली, राजकारणात संघर्ष असेल पण माणसं जोडणं, त्या माणसांना त्यांच्या गुणाची ओळख करणं आणि गुण जाणून घेऊन त्याला प्रोत्साहित करणं हे काम आयुष्यभर महाराष्ट्राच्या काही नेत्यांनी केलं. आणि त्याच्यामध्ये वसंतदादा पाटील किंवा राजाराम बापू पाटील यांच्या नावाचा हा उल्लेख करावासा. सुरुवातीच्या काळामध्ये बापूंनी देशाचे प्रधानमंत्री चंद्रशेखर यांच्या समेत प्रचंड पदयात्रा काढली, सर्वांना एकत्र केलं आणि लोकांचं दुखडं हे मांडण्याचं काम केलं. आणि तशाच कामामध्ये सहकाराचा आधार घेऊन वसंतदादांनी काही संस्था उभ्या करण्याचा प्रयत्न हा त्यांच्या आयुष्यात त्यांनी अतिशय चांगल्या रीतीने केला. आणि म्हणून हे दोन नेते, या दोन नेत्याचं राजाराम बापू या व्यक्तिमत्वाचं आणि बसवराज काका यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध हे मी स्वतः पाहिले. बापूंनी लोकांच्या प्रश्नासाठी वेळ प्रसंगी संघर्ष केला, पण कार्यकर्त्यांना शक्ती देणं, प्रतिष्ठा वाढवणं हे अत्यंत मोलाचं काम बापूंनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. आणि त्याच्यामध्ये जे कर्तृत्ववान कार्यकर्त्यांची मालिका ही जी समाजात उभी केली, त्याच्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये बसवराज काका यांची आठवण ही निश्चित करावी लागेल. आणि म्हणून लोकांच्या सवलत, त्यांच्या सुखदुःखाची काळजी घेणं हे काम या नेतृत्वाने अखंड केलं. मी कधी कधी या भागात येतो, पण आणखीन एक काम असं, या देशाचे द्राक्ष उत्पादक त्याची एक संघटना आम्ही लोकांनी बांधली आणि त्या संघटनेसाठी राज्याच्या अनेक जिल्ह्यातून उत्तम शेतकरी येत असत आणि त्या उत्तम शेतकऱ्यांच्या यादीमध्ये जत तालुका संखभाग याचा उल्लेख हा करावा लागेल. कारण इथं प्रतिकूल स्थिती असली तरी त्याच्यावर मात करून उत्तम प्रकारची फळबागाची शेती ही करण्याच्याबद्दलचं काम या भागातल्या कष्टकरी शेतकऱ्यांनी केलं. आणि अशा कामाला बसवराज काका यांचं प्रोत्साहन होतं. मला आनंद आहे की त्यांची पुढची पिढी सुभाषचंद्र आणि त्याचे सहकारी आज वडिलांचा हा किस्सा गिरवण्याचा प्रयत्न करतायत आणि आपल्या वडिलांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्याची सेवा केली.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.